बऱ्याचशा लोकांचं वजन जास्त असतं आणि मुख्यतः जे वाढलेलं वजन आहे किंवा फॅट आहे हे पोटाभोवती जास्त असतं. तर काही लोकांचं वजन मात्र कमी असतं परंतु पोटाचा घेर मात्र जास्त असतो. अशा लोकांना वाटतं की मला पोटाचा घेर कमी करण्याची काही गरज नाहीये कारण माझं वजन हे मात्र कमीच आहे. परंतु पोटाचा घेर जास्त असणं हे एक अलार्मिंग साईन असतं. जर तुमचा पोटाचा घेर जास्त असेल तर त्यामुळे तुम्हाला blood pressure, hypertension, heart disease होण्याची शक्यता ही खूप जास्त प्रमाणामध्ये असते. त्यामुळे आपला पोटाचा घेर हा नेहमी योग्य प्रमाणातच असला पाहिजे. नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा आयुर्वेदाचार्य, पंचतत्व आयुर्वेदमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण पोटाचा घेर हा कमी कसा करायचा याच्याबद्दल माहिती घेणार आहोत. योग्य आणि शास्त्रीय माहितीसाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट जरूर करा. जर चॅनलवर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा, म्हणजे जे आपण नवनवीन व्हिडिओ टाकतो त्यांची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर पोटाचा घेर वाढण्यामागची कारणं काय आहेत ते आपण जाणून घेऊया. सर्वात महत्त्वाचं असं कारण आहे स्ट्रेस जास्त असणं. ज्या लोकांमध्ये स्ट्रेस लेवल जास्त आहे किंवा ज्यांना वारंवार कोणत्याही गोष्टीचं टेन्शन घेण्याची सवय असते अशा लोकांमध्ये स्ट्रेस हार्मोन रिलीज होतं, म्हणजेच कॉर्टिसॉल नावाचं हार्मोन असतं, ते जास्त प्रमाणामध्ये सिक्रेट होतं. त्याच्यामुळे काय होतं तर आपल्याला भूक जास्त लागते किंवा काहीतरी गोड खाण्याची क्रेविंग किंवा काहीतरी खाण्याचं क्रेविंग होतं. त्यामुळे आपण गरज नसतानाही जास्त प्रमाणामध्ये खातो किंवा गोड पदार्थ जास्त प्रमाणामध्ये खातो. त्यामुळे जी चरबी शरीरामध्ये वाढते ती जास्त प्रमाणामध्ये वाढते आणि ती विशेषतः पोटाच्या भोवती जास्त प्रमाणामध्ये जमा होते. बऱ्याचशा लोकांना असं वाटतं की वजन कमी करायचं आहे तर फ्रूट्स हा सगळ्यात चांगला पर्याय आहे आणि त्यासाठी ते रात्रीचं जेवण न करता फळांचं सेवन करतात किंवा फळांचा ज्यूस काढून ते ज्यूस रात्रीच्या जेवणाच्या ऐवजी घेतात. त्यामुळे काय होतं, फ्रूट्स हे पचनासाठी जड असतात. त्याचबरोबर फ्रूट्समध्ये साखरेचं प्रमाण हे खूप जास्त असतं. आपण जेव्हा रात्रीच्या वेळी फ्रूट्स खातो त्यावेळेस त्यातून मिळणारे जे कॅलरीज आहेत त्याचं प्रमाण हे आपल्या गरजेपेक्षा जास्त असतं आणि साखरेचंही प्रमाण त्यामध्ये जास्त असतं. विशेषतः जेव्हा तुम्ही फळांचा ज्यूस करून घेता त्यावेळेस आपण फक्त फळांमध्ये असणारी साखर आपल्या शरीरामध्ये घेत असतो, त्यामध्ये असणारे फायबर्स हे आपण टाकून देतो. त्यामुळे शक्यतो फळांचे ज्यूस तर रात्रीच्या वेळी घेऊच नये आणि कोणतंही फळ हे रात्रीच्या वेळी सेवन करू नये. मग फळ खाऊच नये का? तर असं नाहीये, तुम्ही फळ खाऊ शकता, परंतु सकाळच्या वेळी किंवा दुपारच्या वेळी ज्यावेळेस आपला अग्नी चांगला असतो, आपण अन्न चांगल्या पद्धतीने पचवू शकतो, त्यावेळेस तुम्ही फळांचं सेवन करू शकता, परंतु फळांचा ज्यूस मात्र घेऊ नये. त्यानंतर होणारी तिसरी चूक आपण म्हणूयात की बरेचशा लोकांच्या आहारामध्ये मैद्याचं प्रमाण जास्त असतं.
मग ते मैद्यापासून बनवलेले बेकरी प्रोडक्ट्स असतील किंवा पिझ्झा, बर्गर, पास्ता यासारखे पदार्थ असतील, यांचं आहारामध्ये जास्त प्रमाण असतं. बरेच जण सकाळचा नाश्ता करत बसण्यापेक्षा चहासोबत किंवा दुधासोबत बिस्किट किंवा खारी, टोस्ट अशा प्रकारचे पदार्थ खातात. त्यामुळे काय होतं तर आपल्या शरीरामध्ये आपण ज्यामध्ये फायबर्स अजिबातच नाहीयेत अशा प्रकारचा मैदा शरीरामध्ये जास्त प्रमाणामध्ये जातो. त्याचबरोबर बेकरी प्रोडक्ट्समध्ये फॅट्सचं प्रमाणही जास्त असतं, त्यामुळे आपल्या शरीरामध्ये चरबीचं प्रमाण हे जास्त प्रमाणामध्ये वाढतं आणि विशेषतः ते पोटाच्या भोवती जमा होतं. चौथी सवय आहे की तुम्हाला जर कोल्ड्रिंक्स किंवा इतर जे कोणते पेय पदार्थ आहेत ज्याच्यामध्ये साखरेचं प्रमाण जास्त असतं असे पदार्थ काही लोकांना वारंवार पिण्याची सवय असते किंवा जेवण करत असताना जेवणासोबत सोडा पिणं किंवा जेवण करत असताना कोल्ड्रिंक्स घेणं, याच्यामुळे आपण एक्स्ट्रा प्रमाणामध्ये कॅलरीज शरीरामध्ये घेतो, त्यातही साखरेचं प्रमाण हे त्यामधून खूप जास्त जातं आणि त्यामुळे पोटाभोवती चरबी जमा होते. सर्वात मोठ्या प्रमाणामध्ये होणारी चूक आणि अतिशय महत्त्वाची अशी जर कोणती होणारी चूक म्हटलं तर जेवण झाल्यानंतर बसून राहणे किंवा झोपणे, ह्या दोन्हीमुळेही काय होतं, आपण जो आहार ग्रहण केलेला आहे तो आपल्या शरीरामध्ये फॅटच्या स्वरूपामध्ये पोटाभोवती जमा होतो. मग आता काय करायचं, ज्या लोकांचं कामच बसून आहे अशा लोकांनी काय करायचं, तर त्या लोकांनीही जेवण झाल्यानंतर शतपावली करायची आहे. जेवणानंतर शतपावली म्हणजे आपल्याला 100 पावलं चालायची आहे, जास्त प्रमाणामध्ये चालायचं नाही. काही जण काय करतात की जेवणानंतर एक एक तास वॉकिंग करतात किंवा कोणत्याही स्वरूपाचा जो व्यायाम असेल तो जेवणानंतर करतात. त्यामुळे काय होतं, जेवण केल्यानंतर आपला जो ब्लड सप्लाय आहे तो स्टमकला सर्वात जास्त प्रमाणामध्ये झाला पाहिजे, म्हणजे आपण जो आहार घेत आहोत तो व्यवस्थितरित्या पचेल. परंतु जर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये व्यायाम केला किंवा जास्त प्रमाणामध्ये वॉकिंग केली तर काय होतं, जो होणारा ब्लड सप्लाय आहे तो पोटाकडून मसल्सकडे जातो. मसल्सकडे ब्लड सप्लाय गेल्यामुळे जो ब्लड सप्लाय स्टमककडे व्हायला हवा तो कमी प्रमाणामध्ये होतो, त्यामुळे जो आहार पचायला हवा त्या पद्धतीने पचत नाही, त्यामुळे शरीरामध्ये आम उत्पन्न होतो आणि वेगवेगळ्या प्रकारचे आजार त्यामुळे उत्पन्न होऊ शकतात. त्यामुळे सर्वात महत्त्वाची गोष्ट कोणती असेल तर जेवणानंतर शांत बसायचं नाही, हे जेवढं महत्त्वाचं आहे तेवढंच जेवणानंतर फक्त शतपावली करायची आहे हेही लक्षात ठेवायचं आहे. आपण जेवण केल्यानंतर साधारणतः 4 तासानंतर व्यायाम करू शकतो किंवा सगळ्यात उत्तम जर म्हटलं तर जेवणापूर्वी व्यायाम केला तर तो जास्त उत्तम ठरतो. जर तुम्हाला रात्री शांत झोप लागत नसेल तर त्यामुळेही स्ट्रेस हार्मोन रिलीज होतं आणि त्यामुळे पोटाचा घेर हा जास्त प्रमाणामध्ये वाढतो. आपलं वजन कमी होतं परंतु पोटाचा घेर मात्र लवकर कमी होत नाही. कितीही व्यायाम केला आणि कितीही डाएट केला तरीही पोटाचा घेर मात्र लवकर कमी होत नाही.
पोटाचा घेर कमी करण्यासाठी संयम ठेवून दीर्घकाळपर्यंत नियमित स्वरूपामध्ये व्यायाम आणि योग्य आहार घेणं गरजेचं असतं. तर कोणत्या प्रकारचा व्यायाम यासाठी करावा? शक्यतो वेट लिफ्टिंग हा जो व्यायामाचा प्रकार आहे हा पोटाचा घेर कमी करण्यासाठी अतिशय उत्तम आहे. तुम्ही वॉकिंग करत असाल तर त्यामुळे तुम्हाला फारसा फायदा पोट कमी करण्यासाठी होणार नाही, परंतु वेट लिफ्टिंग या प्रकारचा व्यायाम जर तुम्ही केला तर त्यामुळे पोटाचा घेर कमी व्हायला मदत होते. आहारामध्ये साखर ही पूर्णपणे बंद करावी. त्याचबरोबर मैदा किंवा मैद्यापासून बनवलेले पदार्थ असतील तेही पूर्णपणे बंद करावेत. जर शक्य असेल तर गहू देखील पूर्णपणे बंद करावेत. गहू हे पचायला जड असतात आणि स्निग्ध गुणधर्माचे असतात, त्यामुळे शरीरामध्ये फॅटचं प्रमाण हे जास्त होतं. त्यामुळे ज्यांना पोटाचा घेर जास्त आहे अशा लोकांनी शक्यतो ज्वारीची किंवा नाचणीची भाकरी खावी. रात्रीचं जे जेवण आहे ते संध्याकाळी 7च्या अगोदर करून घ्यावं. संध्याकाळी 7 नंतर आपण जो आहार घेतो तो फारसा व्यवस्थित पचत नाही आणि आपल्याला शरीरामध्ये 7 नंतर जास्त कॅलरीजची गरजही नसते. त्यामुळे आपण जो आहार घेतो तो आपल्या शरीरामध्ये फॅटच्या स्वरूपामध्ये स्टोअर होतो. पुढची महत्त्वाची गोष्ट आहे की स्ट्रेस कमी करणं. स्ट्रेस कमी करण्यासाठी तुम्ही नियमित स्वरूपामध्ये व्यायाम करू शकता. प्राणायाम, मेडिटेशन यामुळेही स्ट्रेस लेवल कमी होते. रात्री 10 वाजेपर्यंत झोपायचं आहे आणि सकाळी 6 वाजता उठायचं आहे. असं जर तुम्ही झोपेचं शेड्यूल तुमचं व्यवस्थित ठेवलं तर त्यामुळेही तुमचं स्ट्रेस लेवल कमी होते आणि त्यामुळे वाढणारा जो पोटाचा घेर आहे तो देखील कमी होतो. दुसरा जो मोठा बदल तुमच्या आहारामध्ये करायचा आहे तो म्हणजे कार्बोहायड्रेट्सचं प्रमाण आहारामध्ये कमी करायचं आहे. त्या बदल्यामध्ये तुम्ही प्रोटीन आणि फायबर याचं प्रमाण वाढवायचं आहे. थोडक्यात जर म्हटलं तर जर तुम्ही एक भाकरी खात असाल तर तिथे तुम्ही पाऊण भाकरी खायची आहे. मग तुम्ही म्हणाल माझं पोट त्यामध्ये भरणार नाही, मला अशक्तपणा जाणवेल, तर ती जी चतकोर भाकरी आपण कमी केलेली आहे त्याच्या बदल्यामध्ये तुम्ही प्रोटीन वाढवायचं आहे आणि भाजी किंवा फायबरयुक्त दुसरं कोणतंही सॅलेड असेल किंवा भाजी तुम्ही खात आहात तिचं प्रमाण वाढवायचं आहे. त्यामुळे तुमचं पोटही भरेल आणि शरीराला आवश्यक असणारे जे न्यूट्रिएंट्स आहेत तेही तुम्हाला योग्य प्रमाणात मिळते. त्याचबरोबर कार्बोहायड्रेटचं प्रमाण कमी झाल्यामुळे तुमची शुगर लेवल्स ज्या आहेत त्याही जास्त प्रमाणामध्ये वाढणार नाहीत आणि पोटाचा घेर हा कमी व्हायला मदत होईल. थोडक्यात जर म्हटलं, जर तुमचा पोटाचा घेर जास्त असेल तर तुम्हाला डायबिटीज, बीपी, हार्ट डिसीज यासारखे आजार होण्याची जास्त शक्यता असते. त्यामुळे पोटाचा घेर हा कमी असणं अतिशय गरजेचं आहे आणि तो कमी ठेवण्यासाठी आपल्या आहारामध्ये साखरेचं प्रमाण पूर्णपणे नसावं किंवा कमीत कमी असावं. व्यायाम हा नियमित स्वरूपामध्ये केला पाहिजे. झोप ही नियमित असली पाहिजे. आहारामध्ये प्रोटीनचं योग्य प्रमाण असलं पाहिजे. त्यामुळे आपला पोटाचा घेर हा योग्य राहतो. आपल्याला त्यामुळे होणारे जे डायबिटीज, बीपी यासारखे जे आजार आहेत ते होण्याचं प्रमाण कमी होतं. आशा आहे आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरेल. अजून जर कोणत्या विषयावर तुम्हाला माहिती हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.